युवा जनमत बातमीचा इम्पॅक्ट. अखेर आसू तावशी बंधाऱ्या शेजारी तब्बल सतरा कोटीच्या पुलाला प्रशासकीय मान्यता, अधिकाऱ्यांनी दिली युवा जनमतला माहिती. गत पंधरा दिवसापूर्वी आसू तावशी बंधाऱ्यावरती दोन अपघात घडले होते. त्यामध्ये एका महिलेचा मृत्यू झाला होता, तर एक जण चारचाकी गाडी घेऊन नदीत कोसळला होता, परंतु त्याचं नशीब बलवत्तर म्हणून त्याचे प्राण वाचले. आज या ठिकाणी कार्यकारी अभियंता सुर्वे साहेब व प्रोजेक्ट मॅनेजर मुळे साहेब हे दोघे या ठिकाणी आले होते. संबंधित आसू गावचे नेते श्रीमंत शिवरूप राजे खर्डेकर, अजय फराटे, त्याचबरोबर रघुवीर माने, जिलानीबाई मेटकरी आणि अन्य मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. त्याचबरोबर तावशी गावचे सरपंच सपकळ व त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी उपस्थित होते. दोन्ही गावांमध्ये सकारात्मक चर्चा झाली होती आणि सकारात्मक चर्चा झाल्यानंतर संबंधित पुलाच्या ठिकाणी अधिकारी वर्गाने त्याची पाहणी केली आणि हे काम उद्यापासूनच सुरू होत असल्याचे यावेळी सुर्वे यांनी जाहीर केले. सुर्वे साहेब हे बांधकाम कार्यकारी अभियंता भिगवण तालुका इंदापूर शाखेचे असून त्यांनी याबाबत हे काम योग्य होईल अशी ग्वाही युवा जनमतला बोलताना दिली. युवा जनमतसाठी आनंद पवार, आसू.
बजेट आहे हे म्हणजे या प्रशासकीय मान्यता सतरा कोटीची, साडे चौदा कोटीचं टेंडर आहे आणि ह्या पुलाची लांबी अडीचशे मीटर आहे. आणि पुलाचं काम एक दोन ते तीन दिवसात चालू करतो. वर्क ऑर्डर झालेली आहे, खत्री कॉन्ट्रॅक्टर आहेत आणि काम चालू होतं आहे. आत्ताच राजेसाहेब आणि बाकीच्या लोकांनी, गावकरी दोन्ही आसूचे आणि आपल्या तावशीचे यांच्याकडे मिळून जो जागेचा प्रश्न होता तो पण मिटलेला आहे. एक दोन दिवसात काम चालू करतो.